काय साहेब, व्यायाम करतोय.
व्यायाम?
हो.
ह्या टायमाला?
हो.
ही पोरगी बघितली का?
हं?
दिसली का कुठं गावात?
हो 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 हो.
डोळ्याला काय झालं तुझ्या?
एका डोळ्याने का पाहतोय?
ते काय झालंय, आमच्या गावातला उजान पप्पे आहे ना, त्याची भांडणं लागली होती, डोळ्या गुच्छी लागली माझ्या.
गुच्ची?
दिसते का मुलगी?
एका डोळ्याने दिसते का पोरगी बघती?
नीट बघ.
नाही नाही साहेब.
गावात कुठं दिसली का?
नाही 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 साहेब.
हा?
नाही.
नाही?
नाही.
बर, दिसली तर सांगा मला.
हो हो हो.
काय इथंच आम्ही फिरतोय गावात.
हो हो साहेब.
चालवले.
नंबर आहे ना?
हो.
हा, साहेबांना फोन कर.
हो हो साहेब.
चल. या टायमाला पळू नको, सकाळ व्यायाम कर.
भावाय.
सहस्त्र मला लय त्रास झाला बरं का काल. झोप.